जे मी काल साड्याच्या शॉपिंगचा व्हिडिओ टाकले होते ना, तर त्या शॉपिंगमध्ये काय काय साड्या घेतले, मी कोणते कोणते घेतले, कसल्या डिझाईनचे घेतले, तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, खूप छोटा ब्लॉग आहे. तर ही बघा, ही आहे माझी पहिली साडी घेतलेली. तर खूप सुंदर साडी आहे बरं का, एकदम कपडा स्मूथ आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, कपडा एकदम छान आहे आणि मध्ये असं पिंक कलरचे बॉर्डर दिलेले आहे आणि अशी कटवर्कची लेस सुद्धा दिलेली आहे. आणि अशा आता पट्टू सिल्कला कटवर्कची लेस लावलेली साड्या खूप ट्रेंडमध्ये चालत आहेत आणि अशी मला खूप आवडली होती आणि अशी माझ्याकडे एक पण नव्हती, त्यासाठी मी ही साडी घेतली. बघा एकदम कपडा स्मूथ आहे आणि पिंक कलर तर किती उठून दिसतो, क्रीम कलर आहे मध्ये साडीमध्ये आणि कटवर्कची फिनिशिंग तर एवढी सुंदर होती ना, बघता साडी आवडली होती खूप साडी. तर इथं बघा किती सुंदर साडी आहे आणि मध्ये असा कलर आहे, म्हणजे क्रीम कलर, म्हणजे लाईट क्रीम कलर आहे, बघू शकता तुम्ही. आणि मध्ये असे आपल्याला बटरफ्लायचे असे म्हणजे चित्र दिलेले आहेत, डिझाईन दिलेली आहे. किती सुंदर साडी आहे बघा आणि खालचा बॉर्डर पण छान आहे आणि डिझाईन किती छान आहे आणि साडीमध्ये खूप छान शायनिंग आहे बरं का. तर तिथं ते बाया आम्हाला ट्राय करू घातले होते आणि अंगावर खूप सुंदर दिसली होती असं टाकून बघल्यावर. तर हे बघा, हे आहे खालचं बॉर्डर. खालचं बॉर्डर सुद्धा खूप छान दिलेलं होतं आणि अगदी फिनिशिंग सहित होती बरं काय साडी, कुठंच असे दोरे धागे वगैरे निघायचे नव्हते. तर खूप छान आवडलं होतं. हा आहे नेस्ता पदर बघा, इथून इथपर्यंत नेस्ता पदर आहे, इथं बघू शकता प्लेन नेस्ता पदर, आपला पदर हा नेसण्यामध्ये जातो. आणि ही आहे आपली ब्लाऊज पीस, किती सुंदर आहे आणि डिझाईन एकदम नाजूक आहे ब्लाऊज पीसवरची आणि मला ब्लाऊज पीसची डिझाईन सुद्धा आवडली आणि शायनिंग खूप छान होती बरं का, इथं बघू शकता. आणि आपल्याला बाहीला लावायला अशी कटवर्कची डिझाईन सुद्धा दिलेली होती इथं बघा, आपल्याला म्हणजे ब्लाऊज शिवताना बाहीला लावायसाठी. तर अशी होती ब्लाऊज पीस आणि 1 मीटरची होती ब्लाऊज पीस. तसं तर प्रत्येक साडीमध्ये 1 मीटरचे ब्लाऊज पीस निघते. तर कसे वाटले माझ्या साड्या तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. तर इथं असं म्हणजे खोटं खोटं वरून घालून दाखवत आहे तुम्हाला की बाबा कसं दिसते ही साडी अंगावर घातल्यावर, म्हणून थोडंसं ट्राय करून बघत होते. तर इथं बघा मला कशी दिसते साडी नक्की सांगा आणि आवडली का माझी ही साडी तुम्हाला ते पण सांगा बरं काय. आणि फिनिशिंग खूप छान होती, जे फ्लॉवर होते ना ते असं म्हणजे विणकाम केलेले होते मध्ये, तर बघू शकता, आणि दोऱ्याने विणलेले होते आणि मध्ये तर फिनिशिंग खूप सुंदर दिलेली होती त्यांनी. तर नक्की सांगा बरं काय, कमेंट करत जा. आणि इथं बघा दुसरी साडी आहे ही मी घेतलेले आणि ही थोडी वेगळ्या टाईपमध्ये आहे आणि हिचा थोडा बॉर्डर मोठा आहे आणि थोडासा मला ऑरेंज कलर वाटतो हिचा, तसा तर ऊन सावली कलर आहे, म्हणजे धूपछाव कलर आहे हिचा, मला तर असंच वाटतं. आणि ऑरेंज ऑरेंज अशी दिसते आणि असं हिला पर्पल कलरचा पदर आणि पर्पल कलरचा बॉर्डर दिलेला आहे. इथं बघू शकता पदर तर एवढा सुंदर उठून दिसतो ना या साडीवर आणि ब्लाऊज पीस पण असं अपोजिट आलेले आहे, खूप सुंदर वाटतं अशी साडी घातल्यावर अपोजिट ब्लाऊज पीसची.
तर मला तर खूपच आवडला हा ब्लाऊज पीस, तर अति आवडला, त्याच्यामुळे ही साडी घेतली मी. आणि इथं बघा आपल्याला भाईला लावायला एवढं मोठं बॉर्डर दिलेले आहे. आपण जर एल्बो भाई केलं तरी आपल्याला ते बॉर्डर पुरून जाईल, एवढं मोठं बॉर्डर आहे. आणि इथं वरच्या बाजूला आपल्याला छोटे काठ दिलेले आहेत एकदम. इथं बघू शकता हा पदर आहे आणि सगळ्या साडीमध्ये शाईन खूप छान आहे बरं का. आणि ही साडी तर खूप स्मूथ आहे, असं अजिबात फुगार बसणार नाही आपण नेसता वेळेस, खूप सुंदर आहे साडी. इथं बघू शकता असे मध्ये छोटे छोटे फ्लावर दिले, छोटे म्हणजे बरेच म्हणजे मीडियम साईजचे फ्लावर आहेत इथं बघू शकता. आणि साडीला एवढी भारी शाईन होती ना, खूप साडी असं धूपछाव कलरची अशी चमकत होती साडी. आणि वर असं आपल्याला छोटेसे काट दिलेले आहेत आणि खालच्या बाजूला असा मोठा बॉर्डर दिलेला आहे. आणि मला पण ही साडी खूप आवडली होती आणि माझ्याकडे असा कलर नव्हता. आणि असे खूप जण असं म्हणजे ही ट्रेंड तर जुनी झाली, पण अशी साडी माझ्याकडे नव्हती म्हणून मी घेतलं. तर कशी वाटली तुम्हाला ही साडी, ह्याचा कलर ते पण मला सांगा बरं का. आणि मला समजलं का साड्या घ्यायचं ते पण सांगा. आणि इथं बघा मी हे पण साडी ट्राय करून बघत होते कशी दिसणार म्हणून, अशी टाकून बघणार होते, ते पण मी अंगावर टाकल्यावर तुम्हाला पण समजणार कशी दिसणार काय नाही वगैरे. तर इथं बघू शकता साडी खूप छान दिसत होती, ब्लाऊज शिवल्यावर अजून छान दिसणार. आणि तुम्हाला हे ब्लाउजेस शिवून दाखवायचे का ते पण मला नक्की सांगा. म्हणजे ह्या ब्लाउजेची कटिंग आणि स्टिचिंग दाखवायची का नक्की सांगा. जर तुम्ही हो म्हणलं तर मी तुमच्यासाठी हा पण व्हिडिओ घेऊन येईल ब्लाऊज कटिंग आणि स्टिचिंगचा. त्यानंतर बघा ही एक साडी आहे, ही साडी थोडी सिंपलच आहे पण छान आहे दिसायला, लुक खूप छान आहे. आणि ह्या साडीचे काटा असे एकदम छोटे आहेत. हा पण कलर खूप सुंदर दिसत होता म्हणून मी घेतले. आणि याच्यावर पण असे छोटे छोटे बुट्टा आहेत आणि थोडंसं गॅप देऊन असे लाईनवाले बुट्टे आहेत. आणि ह्याचा पदर पण आपल्याला असा पिंक कलरमध्ये आला, म्हणजे थोडासा लाईट पिंक आहे हा, डार्क पिंक नाही. तर खूप छान होती याची पण फिनिशिंग. आणि कपडा तर एवढा स्मूथ होता ना, खूप सुंदर कपडा होता. आपण दिवसभर घालून ठेवलं तरी अशी लाईट वेट साडी होती, कंटाळा येत नसल्यासारखी अशी, म्हणजे असं वजन वगैरे नव्हतं साडीचं. हे बघा याचं ब्लाऊज पीस पण त्यांनी खूप सुंदर दिलेली आहे या साडीवर. आणि अशी होती साडी, खूप सुंदर होती मधी साडी. आणि मला पण ही खूप साडी खूप आवडली बरं का. आणि इथं बघा असे म्हणजे गोल्डन कॉपरमध्ये असं याचा बॉर्डर दिलेला होता, म्हणजे एकदम छोटा. आणि तर इथं बघा ही पण साडी मी या अंगावर टाकून ट्राय करून बघत होती. तर तुम्हाला या तिन्ही साड्यामधून कोणती जास्त साडी आवडली ते मला नक्की सांगा आणि कोणती साडी चांगली आहे जास्त ते पण सांगा बरं का. आणि इथं बघा असं म्हणजे ड्रेसवर घालून बघते म्हणून सारखं पदर खाली निघून येत होतं, तरी मी टाकून बघण्याचा प्रयत्न करत होता. आपल्याला ना ब्लाऊज शिवण्याच्या अगोदरच साडी कोणती नवी असो घालून बघावं असं वाटतं. आणि मी पण त्यातलीच आहे बरं का, तुम्हाला पण असं वाटतं का नक्की सांगा. आणि इथं बघा किती छान असा पदर दिलेला आहे आणि साडीचा कलर मला खूप आवडला म्हणूनच मी घेतलं. आणि असं म्हणजे आपण कुठं जरी लग्न वगैरेला गेले तरी घालण्यासारखी साडी होती बरं का. आणि असे आपले लहान बाळ असले का आपल्याला लाईट वेट साडी छान असते त्याच्यासाठी. तर इथं बघू शकता हा एक मी ड्रेस मटेरियल पण घेतलेला आहे, कॉटनमध्ये आहे. आणि इथं एकदम छान कलर होता याचा असा.
इथं बघू शकता अशी दिलेली होती याला, म्हणजे वर आपल्याला अशी डिझाईन दिलेली होती, जे आपण वरी असते ना गळ्याच्या खाली ती डिझाईन दिलेली होती. आणि याची मधली डिझाईन पण खूप छान होती, अशी बारीक बारीक वेला असल्यासारखी होती आणि खाली असं आपल्याला एक गोटसारखं पट्टी दिलेली आहे त्यांनी. तर हे मटेरियल पण खूप सुंदर होतं आणि मला खूप रिजनेबल प्राईसमध्ये भेटलं म्हणून मी घेतलं. आता प्राईस सांगायला पण बरं वाटत नाही, त्याच्यामुळे मी प्राईस काय सांगत नाही. तर खूप छान होतं. आणि इथं बघा त्याच्यासोबत हा बॉटम आलेला आहे, म्हणजेच आपल्याला पॅन्टचा कपडा भेटलेला आहे. पॅन्टचा कपडा पण खूप सुंदर होती, ॲज इन डिझाईन पण खूप छान होती. त्यासोबत पॅन्टसारखी सेम ओढणी दिलेली होती.